लोणावळा खंडाळा हाऊसफुल, सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांची गर्दी. सलग 3 दिवस सुट्टी असल्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणात खंडाळा, लोणावळा या ठिकाणी दाखल झाले आहेत. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अनेक जण लोणावळ्यात येत असतात. अशातच सलग सुट्ट्यांमुळे लोणावळा शहर परिसरात पर्यटकांची गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळते. लोणावळा खंडाळा पवनानगर परिसरात पर्यटकांच्या वाहनांमुळे कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. शनिवार रविवारच्या सुट्टीला जोडून सोमवारी बकरी ईदची सुट्टी असल्याने रविवारी सकाळपासून मुंबई, ठाणे परिसरातील पर्यटकांनी गर्दी केली होती. लोणावळ्यात अद्याप पाऊस सुरू झाला नाही. 2 दिवसापूर्वी लोणावळा शहर परिसरात मुसळधार पाऊस झाला होता. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.